नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे दीपावली आणि दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता आम्ही आलो आहे गावी आणि इथे बघा, इथे आलो आहे आडवलीला, म्हणजे आमच्या गावी. मस्त झाले सगळी झाडं झुडपं, फूल वगैरे आलेत जास्वंदाचं. इथे गोंड्याची फुलं आहेत. हा पिवळा गोंडा आला इथे. आणि इथे प्रथमेश आलाय पुण्यावरून. प्रथमेश आता पुण्याला असतो.
हे बंटी, चिबूट किती आहेत बघ, बारीक बारीक पण मोठे नाही बघ.
हा बाबा, कुठे आहे दाखवा.
हे बघ ना, त्याच्यात जे काय ते बघ तिथे त्याच्यात.
चिबूड आलाय.
हा मग आता हे बघ, हा बघ बारीक आहे ना, मग हे काढणार नाही का? हा बघ बारीक आहे एकदम.
अच्छा,
मोठा तो काढ मग.
चिबूड आलाय झाडाला.
हा हे करतात, हे बघ इथं बघ, हा बघ, म्हणून हे गवत ठेवलं.
अरे हा थोडा मोठा आहे साईजने.
तिथे एक आहे तिकडं,
याची साईज केवढी होती नंतर मग?
पण मोठी होती, पण ही एवढेवरच पिकतात. लेट लावलं, लेट लावली ना कधी मी आज.
हा काय, इथे पण आहे. हा जास्तीत जास्त मोठा केवढा होतो?
हा एवढाच होतो, पण हा बारीकच पिकतात.
हा काय,
आता अगोदर टायमावर लावलेली असतात ना, किती आहे? सहा आहे, सहा ह्याच्यात. तर हे गवत का नाही काढलं माहिती आहे? कारण गवत काढलं की सुकतं.
हा काय,
म्हटलं जायच्या अगोदर मग हे करा.
लिंबू पण भरपूर आलेत.
लिंबू चिप्पास गरम झाला. चार चार लिंबू नेऊ का?
हा.
नाव काय विचारायला ना.
<laughs> आणि इथे रांगोळी वगैरे काढले मोठी आईनी, हे बघा. आणि इथे आता जस्ट रांगोळी काढून झाले. फारच सुंदर. आणि आमचा कंदील पण लागला इथे.
कसं शिकवलं मी?
आणि इथे आमचे मोठे आणि मोठे बा दिवाळीसाठी खास गावी आले होते. आणि इथे फराळ घेऊन करंजी आहे, शंकरपाळी आहे आणि नानकेट आहे.
नानकट आईने बनवलेत.
नाही.
आणि इथे आमची मोठी आई.
सिंगल वाला आणलाय.
तो आधीच पळतो. हा, वैसा होगा वैसा होगा.
तू भी पैसा नाही दिया. दिला नाही, दिला नाही.
तुझं काय होतंय की नाही?
हा, एकदम जोरात असतो ते. हा कधी वाजवणार काय माहिती.
अरे साईडला तर उठ लावून.
दुसरं वाला.
अरे हात में लेके फेंक दे.
त्याच्या मुलीचे हात फोडतोय. काय बोलणार, हा लहान झाला. हा लहान झाला.
बाबा हा झोपेतच लावतोय.
त्याला पण घाबरतोय तो.
अरे तोंडावर उठतं त्याच्या. दुर्वा.
भाई वाकड़ा होना चाहिए, मजा आएगा, साइकिल जैसा भागेगा.
दुर्वा याला. स्टार आहे तर डायरेक्ट डोळ्यात जातात ते.
कितना ऊपर जाता है?
अरे लगा तो सही.
उसमें कुछ नहीं है, लाइट है, वो बॉम्ब नहीं है.
क्या रे गुंडा बनेगा रे तू.
डोळे खराब झाले रे. कुठे लाईट? कुठे लाईट? कुठे कुठे लाईट?
कुठे?
बाबा, हीच आहे ती लाईट. त्याकडे बघत बस.
नाही, डोळे खराब.
डोळे खराब होतील.
लाईट कसली लाईट? दिवा पण नाही तो.
ह्याला पहिले आम्ही मैदानात आहे ना दादा, त्या उमराच्या झाडाला दांडी वरती फेकायचो.
फेकायचो फेकायचो.
झाडावर अटकतं ना ते.
हा, तर अंजना वहिनीचा वाढदिवस आहे आणि आम्ही साजरा करतोय गावी.
हे चालू काकी.
अशा तऱ्हेने
थांब ए, टाइम आहे.
घराच्या बाहेर रस्त्यावर आणि ते फटाके लावताना.
झालं झालं झालं, चल चल चल, लगा.
लगा.
व्हिडिओ स्टार्ट केला.
हा, चालू झालं ना? हा, झालं झालं झालं, चला चला, हे झालं.
Happy birthday to you, happy birthday dear.
Happy birthday to you. May God bless.
भाई, पैसा दिया.
Thank you so
ते हजार नाही बजा, ए हजार नाही बजा.
ये गड्डीच्या पूर्ण आहे बघ.
नाही नाही, आतमध्ये नाही जाणार ते, एवढं लांब नाही जात ते.
सबूत आहे.
तेव्हा ती बोलवते.
Happy birthday.
ए, ओजी कुठं राहते दादा?
लगा और लगा.
काय अजून आणलेस तू?
अजून काय आहे?
आहे, त्याच्याकडेच आहे.
तोंड त्याच्यावरच ठेव.
दिसतंय बाळा, दिसतंय.
ए भैया, ए रस्सी बोला का? ए भैया, रस्सी बोल.
अरे जा. ए, आबो आबो, ए बंटी आबो.
अरे ए, जा ना. अरे कधीपासून बोलवत आहेत त्या की. अरे यार, बघितलं? ई, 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 नीचे तो देखो. अरे ये हाथ डाल के, अरे क्या कर रही है? खाना खाया उसने तो.
खतम खतम.
माझा अनु कुठे गेला? अनुला थांबा थांबा.
धर. हे पाण्या येतं कर.
ते राहिले बाजूला, कुठे गेले ते?
अरे मग हाफ
चड्डी गँग, चड्डी गँग.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday do you. कोण बोलतो तुझं?
अखिल हॅपी बर्थडे केला.
अरे चला चला, हॅपी बर्थडे.
इथलं चरलं नाही.
काय करतोयस तू आता?
इबो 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 ए.
अरे घ्या, अरे कोणीतरी भरवा दोघांपैकी.
सी किक भी करने के लिए नहीं आता.
अरे भावेश, स्माइल, भावेश स्माइल. अरे हा, अरे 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 ही भरवते बघा तुम्हाला.
ते स्माइल काण्या दिसतो.
माझ्या पायाखाली कोणी टाकला होता आता?
पहिलं खाल्लं, आता भरवते ते पण खाते परत.
इकडे बघा इकडे. अरे.